नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, मध्यंतरी खूप गाजत असलेली एक बातमी अचानक कुठल्या कुठे गायब झाली. जसे जरांगे पाटील हे गेल्या काही महिन्यांपासून किंवा काही आठवड्यांपासून Marathi माध्यमातून, वर्तमानपत्रातून, चॅनेलवरून अंतर्धान पावलेले आहेत, तशीच एक बातमी ही साधारण 3-4 आठवड्यापूर्वी इतकी गाजत होती की धनंजय मुंडे झाले, आता माणिकराव कोकाटे, आणि माणिकराव कोकाटेंचा विषय संपतो न संपतो तोपर्यंत ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या विरोधात वावटळ उठलेली होती. त्यांनी कुठच्या तरी महिलेला अश्लील फोटो पाठवले वगैरे वगैरे. त्या प्रकरणात मी जात नाही, मी त्याकडे फारसं लक्ष पण दिलेलं नाही, कारण असल्या गलिच्छ विषयांना चिवडत बसणं मला आवडत नाही. कोणाला तरी दुसऱ्याला अश्लील ठरवण्यासाठी आपण मात्र असे अश्लील शब्द सातत्याने चघळायचे, हा हल्ली सभ्यतेचा एक नवा प्रकार झालेला आहे. आणि त्यावेळेला मला आठवतं, विधानसभेचं अधिवेशन, अर्थसंकल्पी अधिवेशन चालू होतं, त्यामध्ये माध्यमांचा वापर करून जयकुमार गोरे आणि देवेंद्र फडणवीस सरकारला घेरण्याचा प्रयत्न जोरदार चालू होता. अगदी जयकुमार गोरे पळाले पळाले इथपर्यंत ओरडाओरडा करून झाला, पण जयकुमार गोरे पळाले नव्हते. त्यांनी आपल्या विरुद्ध ज्या बातम्या खोट्या नाट्या देण्यात आल्या त्याच्या विरोधात हक्कभंगाचा प्रस्ताव आणण्याची भूमिका घेतली आणि या बातम्या देणाऱ्या पत्रकारासकट संबंधित महिलेला खंडणी मागणं आणि खंडणी घ्यायला हजेरी लावणं अशा आरोपाखाली व्यवस्थित गुंतवून सापळ्यात ओढून मार्गी लावली. या असल्या बातम्यांचा बाजार उठवला जयकुमार गोरेने. आणि अर्थातच जयकुमार गोरेंनी उठवला म्हणायचा तर ज्यांच्याकडे गृह खातं सुद्धा आहे त्या देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा उठवला असं म्हटलं पाहिजे. याचं कारण विषय हक्कभंगापुरता होता तोपर्यंत ठीक होतं, पण जेव्हा मामला खंडणीचा झाला, आणि साधी सरळ गोष्ट आहे, खंडणीचा मामला असतो त्यामध्ये जे पकडले जातात त्यांना रंगे हात पकडावं लागतं आणि त्यामुळे 1 कोटी रुपयाची खंडणी प्रत्यक्ष घेताना संबंधित पत्रकार आणि तुमच्या ती महिला जी कोण होती ती, यांना क्राईम ब्रँचने पकडलं. पण त्यामध्ये शरद पवार गटाचा एक वरिष्ठ नेता सुद्धा जो निवृत्त सनदी अधिकारी आहे त्याचंही नाव गोवलं गेलं आणि तो शरद पवार गटाला बसलेला सगळ्यात मोठा दणका होता. कारण विषय तेवढ्यापर्यंत नाही आला, जोपर्यंत महिलेच्या विनयभंगाचा वगैरे विषय होता तोपर्यंत मुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस त्यापासून अलिप्त राहिले होते. पण अलिप्त असतात देवेंद्र फडणवीस आणि एखाद्या विषयात मौन धारण करतात तेव्हा ते प्रकरण काहूर माजवणाऱ्यांवर उलटणार ही काळ्या दगडावरची रेघ असते. आतापर्यंत अनेक विषय गेल्या 10-11 वर्षात फडणवीस मुख्यमंत्री झाले तेव्हापासून पहिल्यांदा 2014 पासून आजपर्यंतच्या जवळजवळ 10-10.5 वर्षामध्ये एक गोष्ट तुम्ही बारकाईने बघितली आणि अभ्यासली तर कळेल, जे लोक देवेंद्र फडणवीसांना घेरण्याचा डाव करतात आणि कुठल्या तरी सापळ्यात ओढायला बघतात तो सापळा तोडून मोडून देवेंद्र फडणवीस टाकतातच, पण उलटे त्यांनाच त्यांच्या सापळ्यात अडकवतात. अशा डझनावारी घटना सांगता येतील, मी सांगू शकतो, पण आता त्यामध्ये जाण्याची गरज नाही, त्यात जाण्याची गरज नाही. तुम्हाला आठवतं मित्रांनो, तावा तावाने सचिन वाझेचा बचाव सत्तेत बसलेले अनिल परब आणि अनिल देशमुख करत होते. ते अनिल देशमुखच शेवटी गजा आड गेले ना, वर्षभर किंवा काही महिने. तसेच देवेंद्र फडणवीसांना विरोधी नेता असताना सुद्धा कुठच्या तरी ड्रग डीलरच्या सापळ्यात अडकवण्याचा डाव नवाब मलिक खेळले होते. काय झालं त्याचं? तेव्हा तर देवेंद्र फडणवीस सत्तेत नव्हते, विरोधी पक्षात बसले होते. सत्तेची कुठलीही यंत्रणा त्यांच्या हाताशी नव्हती. पण सगळे डाव देवेंद्र फडणवीसांनी असे फिरवले, असे फिरवले की आज अनिल देशमुख यांना निवडणूक लढवणं पण अशक्य झालं. राजकारणातून जवळजवळ अर्धी अधिक निवृत्ती पत्करावी लागली. नवाब मलिक राजकीय क्षितिजावरून गायब झाले, अंतर्धान पावले. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्यावर बालंट आणण्यासाठी जेव्हा कोणी काहूर माजवतो, बवाल निर्माण करतो, त्यांनी एक सावधानता बाळगायची असते.
की त्यामध्ये तथ्य आणि सत्य नसेल तर तो सगळा डाव देवेंद्र फडणवीस मोठ्या शिताफीने तुमच्यावरच असा उलटून टाकतात की आपण कुठे फसलोय आणि यातून कसं निसटायचं त्याचा सुद्धा अंदाज फसलेल्यांना करता येत नाही. अनिल देशमुख पण तुरुंगात गेले, नवाब मलिक पण तुरुंगात गेले, जामिनावर बाहेर आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्यावर FIR सुद्धा दाखल होऊ शकला नाही विरोधी पक्षात असताना. मग आज सत्तेत असलेले देशमुख आहेत, सत्तेत असलेले देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांच्या विरुद्ध थिल्लर आणि चिल्लर आरोप करायचे, डावपेच करायचे, असला पोरकटपणा हा शहाणपणाचा नसतो ना मित्रांनो, नसतो शहाणपणा. त्यामुळे हे जे काय जयकुमार गोरे यांना अडकवण्यासाठी लावलेले सापळे आणि डावपेच होते ते करताना भरभक्कम पुरावे आहेत का, आणि नसतील तर आपणच कसे अडकू? लक्षात ठेवा, देवेंद्र फडणवीसांना खोट्या नाट्या आरोपाखाली गुंतवायचं म्हणून पोलीस प्रॉसिक्युटरच्या कार्यालयात बसून षडयंत्र आखलं जात होतं, त्याचीच सगळी छुप्या कॅमेऱ्याची सीडी बनवून देवेंद्र फडणवीसांनी डाव उलटवला होता. सचिन वाझे, मनसुख हिरेन तशीच केस होती. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांसाठी तुमच्या जयकुमार गोरेला पुंगीचं गाजर बनवून ज्यांनी पेश केलं होतं त्यांची आता बोबडी वळलेली आहे. कारण ज्या अधिवेशनामध्ये हा विषय काढण्यात आला आणि जयकुमार गोरे उत्तर न देता पळाले पळाले म्हणून बातम्या रंगवण्यात आल्या, त्याच अधिवेशनामध्ये गृहमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणातला खंडणी विषय उघडकीला आणला आणि त्यामध्ये या खंडणी प्रकरणामध्ये सुप्रियाताई सुळे, बारामतीच्या खासदार, शरद पवारांची कन्या, रोहित पवार कर्जत जामखेडचे आमदार आणि पवारांचे नातू शरद पवारांचे रोहित पवार यांना सुद्धा गोवलं. त्या पलीकडे सोलापूर आणि सातारा या पट्ट्यातले पवारांचे अत्यंत निष्ठावान असलेले, मला वाटते प्रभाकर देशमुख काय असं काय नाव आहे त्यांचं, असे निवृत्त सेना सनदी अधिकारी यांना सुद्धा या खंडणी प्रकरणामध्ये लपेटण्यात आलेले आहे.
हा विषय मी आज एवढ्यासाठी सांगतोय की गेल्या महिन्याभरात हा विषय देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेच्या पटलावर आणल्यानंतर आणि चौकशी तर होणारच आणि ज्यांची ज्यांची नावं घेतली त्यांचीही चौकशी होणारच असं बजावल्यानंतर अचानक शरद पवार गट राष्ट्रवादीमधले मोठमोठ्या तोफा धडाडत होत्या त्या थंडावलेल्या आहेत, थंडावलेल्या आहेत. रोहित पवार आणि सुप्रियाताई सुळे ह्या अलीकडल्या काळात महिन्याभरात अचानक एकदम शांत कशाला झालेत? नॉर्मल आमदार किंवा खासदार म्हणून जे काम करायचं ते सोडून बाकीच्या राजकारणामध्ये नाक खुपसण्याची जी हौस सुप्रियाताईंना आणि रोहित पवारांना होती ते कुठल्या कुठे एकदम चिडीचूप झालेत. काय झालंय? काय झालंय? जयकुमार गोरे यांचा आडोसा घेऊन अकेला देवेंद्रला पकडायचा आणि अकेला पकडायचं म्हणून निघालेल्या बारामतीच्या या शूरवीर फौजेला लकवा मारला का आता? काय झालंय? काय झालंय? कारण साधं सरळ आहे. एका थेट गुन्हेगारी प्रकरणामध्ये, फौजदारी प्रकरणामध्ये सुप्रियाताई आणि रोहित पवार यांचे पकडलेल्या आरोपांशी झालेल्या फोनचे रेकॉर्ड काढण्यात आलेत आणि त्याचा खुलासा द्यायला त्यांनाही अवतरण मिळणार ही गोष्ट साधी सरळ आहे. आणि तसं झालं तर आपली अब्रू चव्हाट्यावर आणायला हे सगळे मुद्दे वापरले जातील याची अक्कल आलेली आहे. नाहीतर Rohit Pawar Israel Hamas, Ukraine Russia इथपासून कशाबद्दलही बोलायचे. आणि सुप्रियाताई तर तुम्हाला आठवत असेल, मोठी सारवासारव करायला निघाल्या होत्या. एवढी नोटबंदी झाल्यानंतर 1 कोटीची रोख रक्कम आणि नोटा आल्या कुठून, असं फार मोठं पांडित्य सुप्रियाताईंनी या विषयात पाजळलं होतं. पण साधी सुधी प्रशासकीय किंवा पोलीस तपासातली गोष्ट त्यांना माहिती नाही की ज्या वेळेला क्राईम ब्रँच किंवा लाचलुचपत विरोधी अँटी करप्शन ब्युरो काम करतो तेव्हा अँटी करप्शन ब्युरो स्वतः त्या नोटा आणत असतो, पेश करत असतो, खुणा करत असतो, गफलत नसते. कारण नोटा कुठून आल्या हे कोर्टातही सांगावं लागतं.
आणि त्यामुळे असलं अक्कल शून्य विधान सुप्रियाताईंनी करण्याची गरज नव्हती, पण अक्कल पाजळण्याची हौस निर्माण झाली आणि छंद जडला, मग मूर्खपणा करायला पर्याय उरत नसतो. तेच रोहित पवार आणि सुप्रियाताईंचं झालं. जो सापळा त्यांनी लावला होता त्यामध्ये त्यांचेच दोन पिट्टू अडकले, ती कोणती महिला आणि तो पत्रकार. तेव्हा त्याच्याशी आपण थेट संवाद करता कामा नये. निदान ज्या कालखंडामध्ये त्याच्यावर आरोप केले जाणार आहेत, ज्या कालखंडातल्या कृतीसाठी, त्या काळात तरी आपला आणि त्याचा फोनवर संपर्क होता असा कुठलाही धागादोरा मिळता कामा नये याची काळजी सुद्धा सुप्रियाताई किंवा रोहित पवारांनी घेतली नाही. जरा उद्धव ठाकरे यांच्या क्लासमध्ये जाऊन त्याची शिकवणी सुप्रियाताईंनी घेतली तर बरं होईल. उद्धव ठाकरे कोणाचे फोन उचलत नाही आणि स्वतः कोणाला फोन करत नाही. नेहमी अगदी तुमच्या देवेंद्र फडणवीसांनी 2-3 ठिकाणी सांगितलं की कोणाच्या तरी फोनवरून फोन आला आणि त्यांनी सांगितलं की उद्धव साहेबांना बोलायचंय. मिलिंद नार्वेकरनी फोन करायचा आणि त्या फोनवर उद्धव ठाकरे बोलणार. त्यामुळे उद्या त्या फोनवर, ज्या फोनवर उद्धव ठाकरे बोललेले त्याचा तपास सुरू झाला तर मिलिंद नार्वेकरचं नाव समोर येतं, उद्धव ठाकरेंचं नाव येतच नाही. तेव्हा ज्यावेळेला अशी षडयंत्र आणि कारस्थानं करायची असतात तेव्हा आपल्या फोनवरून कोणाशी बोलायचं नसतं आणि आपल्या फोनवर समोरच्याने फोन करू नये याची सूचना त्याला द्यायची असते. एवढी तरी चतुराई सुप्रियाताईंनी किंवा रोहित पवारांनी शिकली पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. आणि ती कशी घ्यायची याची शिकवणी हे उद्धव ठाकरे देऊ शकतात. पण आपल्याकडे जी साधनं उपलब्ध आहेत त्याचा पण वापर करायचा नाही आणि अक्कल पाजळायची याचा छंद लागला की माणूस आयता सापळ्यात येऊन अडकतो. सुप्रियाताई आणि रोहित पवार यांच्याच इशाऱ्यावर तो पत्रकार या महिलेचा आडोसा घेऊन जयकुमार गोरे यांच्या बदनामीची मोहीम चालवत होता. हे म्हणून तर उघडकीस येऊ शकलं. सिद्ध किती होईल नंतर बघू, पण निदान तपासाची धमकी देण्या इतकं कोलीत तरी रोहित पवार आणि सुप्रिया सुळे यांनी स्वतःच देवेंद्र फडणवीसांच्या हाती दिलं नाही का? आणि त्याचा धसका त्यांनी घेतलाय हे त्यांच्या मौन व्रतातून कळतं. नाहीतर जगातल्या कुठल्याही बारीक सारीक गोष्टीवर आपलं ज्ञान प्रदर्शन करण्याची सुप्रियाताई आणि रोहित पवारांना हौस आहे. पण गेल्या महिनाभरात जगात इतक्या प्रचंड घडामोडी घडत असताना हे दोघेही अचानक थंडावलेले दिसतात.
ही बातमी आहे मित्रांनो, पण ही बातमी आहे म्हणूनच ती बातमीदारांना कळत नाही, पत्रकारांना कळत नाही, चॅनेलवाल्यांना कळत नाही की दीर्घकाळ अचानक सुप्रियाताई आणि रोहित पवार हे चटपटीत बोलायचे का बंद झालेत, हे विचारायला पाहिजे होतं. असो, मुद्दा इतकाच आहे की अकेला देवेंद्र क्या हो करेगा हे जे काय सुप्रियाताई 4 वर्षापूर्वी बोलले त्या टोमण्याची पाठ अजूनही देवेंद्र फडणवीसांनी सोडलेली नाही. पदोपदी आणि संधी मिळेल तेव्हा अकेला देवेंद्र सुप्रियाताई आणि त्यांना ज्यांच्या ज्यांच्याविषयी सहानुभूती आहे त्यांच्या त्यांच्यासाठी बरोबर सापळे लावत असतो आणि हे येऊन त्यात अलगद अडकत असतात. इतर अनेक जण अडकले, पण या वेळेला पहिल्यांदा सुप्रियाताई आणि त्यांचे भाचे रोहित पवार सुद्धा अलगद येऊन अडकलेले आहेत आणि त्यातून निघायचं कसं ही चिंता आहे. अर्थात अशा गोष्टींच्या चौकशा या राजकीय इशाऱ्यावर सुरू होतात, मध्ये रेंगाळतात, थंडावतात आणि त्याच इशाऱ्यावर परत जोरात सुरू होतात किंवा मग काय त्या शीतपेटीमध्ये टाकल्या जातात. आपल्या विरुद्ध वापरता येईल असं एक कोलीत सुप्रियाताई आणि रोहित पवारांनी देवेंद्र फडणवीसांच्या हाती देण्याची गरज नव्हती. पत्रकारांना चटपटीत बातम्या लागतात, ते आगीत तेल ओतायचंच काम करत असतात आणि त्यामुळे तुम्ही अकारण खुळ्यासारखं काहीतरी बोलाल तर ते अगत्याने तुम्हाला प्रसिद्धी देतात, पण त्या अगत्यातून आपणच अडचणीत येण्याचा धोका संभवतो का याचा विचार आधीपासून करायचा असतो. ज्या महिलेला आणि पत्रकाराला खंडणीखोरीसाठी अटक करण्यात आलेली आहे त्याच्याशी आपण काय महत्वाचं बोललो होतो हे उद्या जेव्हा तपास सुरू होईल, चौकशा सुरू होतील, तेव्हा त्याचे खुलासे देताना रोहित पवार आणि सुप्रियाताईंची बोबडी वळणार आहे. ती वळेल तेव्हा वळेल, पण आत्ताच नुसता तपास होणार आणि त्यातून सुटका नाही असं अकेला देवेंद्र विधानसभेत म्हणाला आणि यांच्या तोंडचं पाणी पळालेलं आहे. तेव्हा उगाच अकारण सुप्रियाताई किंवा रोहित पवार यांनी मौनव्रत धारण केलेलं नाही. जयकुमार गोरे त्यांना भोवलेला आहे. बघू मित्रांनो पुढच्या काळात काय होतं. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि Pratipakshaला सबस्क्राईब करा. नमस्कार.